श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 13वा. श्री गजानन महाराजांच्या प्रसादाने महारोगीसुद्धा बरा झाला. श्री गणेशाय नमः. हे संतवरदा श्रीधरा, हे दयेचे सागरा, हे गोप गोपी प्रियकरा, तमाल निळा पावहरी. तुझे ईशानत्व पाहण्याकरिता जेव्हा झाला विधाता, गाई वासरे चोरिता यमुना तटी गोकुळात, तेव्हा तू निजलीले करून गाई वासरे होऊन ब्रह्मदेवा कारण आपले ईशानत्व दाविले. दुष्ट अशा कालियाला यमुने माझी तुडवून भला, रमण धाळीला गोप निर्भय करण्यास. तेवी माझ्या दुर्दैवा तुडवनिया वासुदेवा, दासगणू हा करावा निर्भय सर्व बाजूने. मी अजाणा भक्त तुझा हरी, परी देवा कृपा करी. मी आहे अनाधिकारी, योग्य न तुझ्या कृपेस. ऐसे जरी आहे सत्य, परी नको पाऊस अंत. माझी चिंता वार त्वरित आपल्या कृपा कटाक्षे. आता श्रोते सावधान, बंकट हरी लक्ष्मण विठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी मागावया. भाविकांनी वर्गणी दिली, कुसंगतांनी कुटाळी केली. वर्गणीची काहो पडली जरुरी तुमच्या साधुस्तव. गजानन म्हणता महासंत, जे न घडे ते घडवीत, मग त्यांच्या ठापती वर्गणी ही कशाला? कुबेर त्यांचा भंडारी, मग कशाला फिरता दारोदारी? चिठ्ठी धाळा कुबेराच्या वरी, काम म्हणजे झाले. ऐसे एकदा भाषण जगदेव बोलला हसून, या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी. श्री गजाननासाठी नको बांधणे मठमठी, ह्या अवध्या आटाआटी तुमचे कल्याण व्हावयास. स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हाची मठ साचा, अवघी वने हा बगीचा पलंग ज्यांची मेंदिनी. अष्टसिद्धी दासी परी राबिताती त्याच्या घरी, तो न तुमची पर्वा करी त्याचे वैभव निराळे. सविता सूर्यनारायण त्याशी दीप कोठून प्रकाश देऊ शकेल जाण, प्रतिकार करण्या तमाचा. तो मुळीच प्रकाशमयी, त्याला दीपाचे काज नाही. हलकारा तो कोठून होई सर्व भम्या भूषविता. इच्छा ऐहिक वैभवाची असते मानवा प्रतिसाची, ती आहे व्हावयाची पूर्ण या पुण्यकृत्याने. रोग बरा करण्याभरी औषधीची योजना केली, प्राणासाठी नशे झाली ती या ध्यानी धराहो. रोगभय शरीरास नाही मुळीच प्राणास, जन्ममरण हे इतिहास नाही मुळी राहिले. तैसे तुमची सुसंपन्नता रक्षण व्हाया सर्वथा, पुण्यरूप औषधी आता मिळणे भाग आहे की. संपन्नता हे शरीर दुसरे त्याचे अनाचार, त्याचा नाश होणे.
या पुण्यरूप औषधीने म्हणून पुण्यसंचय करा, कृतघ्न चित्ती धरा. पुण्यमेदिनी माझी पेरा, करा आपल्या संपत्तीचा. बीज पेरिता खडकावर, ते वाया जाते साचार. त्यास कधी न येणार मोड हे ध्यानी धरावे. अनाचार दुर्वासना हे खडक असती जाण. तेथे टाकल्याविण दाना ते किडे पाखरे भक्षिती. संत सेवे समान कोणते नाही पुण्य आन. स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संतांचे. संत कार्यास काही देता अगणित होते सर्वथा. एक दान टाकीता मेदिनी माझी कणीस होते. त्या कणसाचे दाणे येती एकाचेच बहु होती. तीच पुण्याची आहे स्थिती हे बुधहो विसरू नका. ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरुत्तर. खरे तत्व असल्यावर कुंठित गती तर्काची. नेता असल्या वजनदार वर्गणी ती जमे फार. शुल्काच्याने न होणार कार्य कधी वर्गणीचे. असो मिळालेल्या जागेवरी कोट बांधिला सत्वरी. झटू लागले गावकरी मग वाना कशाची. बांधकाम कोटाचे चालता शेगावी साचे. दगड चुने रेतीचे सामान गाड्या वाहती. त्यावेळी समर्थ स्वारी होती जुन्या मठाभितरी. त्यांनी विचारांतरी ऐशा रीती केला हो. आपण तेथे बसल्याविणे काम न चाले झपाट्याने. म्हणून कौतुक समर्थाने केले असे ते परी असा. एका रेतीच्या गाडीवरी समर्थांची बसली स्वारी. तो गाडीवान झाला दुरी मार होता म्हणून. तै महाराज वदले तयास, का रे खाली उतरलास. आम्हा परमहंसास विटाळाशी बाधा नसे. महार म्हणे त्यावरी, महाराज तुमच्या शेजारी मी न बसे गाडीवरी ते आम्हा उचित नसे. मारुती रामरूप झाला परी रामसांध्य नाही बैसला. तो उभाच पहा राहिला करजोडूनी रामापुढे. अरे बापा तुझी मर्जी त्यास हरकत नाही माझी. बैलांनो नीट चाला आजी गाड्या वाल्यावाचुनी. बैल तैसेच वागले नाही कुठेच बुजले गाडीवाल्याचुनी. आले नीट सांकेतिक स्थलास. समर्थ खाली उतरले मध्यभागी येऊन बैसले. तेथेच हल्ली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे. ही जागा शेगावात आहे 2 नंबरात 43 45 700 नंबराच्या. महाराज बसले ज्या ठिकाणी तीच यावी मेदिनी मध्यभागा म्हणून हे करणे भाग पडले. त्या 2 नंबरातून जागा थोडी थोडी घेऊन साधिला तो मध्य जाण. ऐसे चतुर कारभारी. 1 एकराचा हुकूम झाला परी बांधकामाच्या वेळेला समाधी मध्य साधण्याला जागा थोडी पडली कमी. त्यासाठी म्हणून 11 गुंठे जास्त जाण जमीन ती घेऊन बांधकाम चालविले.
पुढाऱ्यांचे होते मनी. वचन दिले अधिकाऱ्यांनी, आणिक 1 एकर तुम्हा लागुनी काम पाहुनी जागा देऊ. यास्तव केले धाडस 11 गुंठे घेण्यास. परी ते गेले विकोपास एका दुष्टाच्या बातमीमुळे. यामुळे पुढारी थोडे घाबरले अंतरी. त्यात जो पाटील होता हरी, तो बोलिला समर्था, 11 गुंठे जागेचा तपास करावया साचा. एक जोशी नावाचा आला असे अधिकारी. हसत हसत पाटलाला समर्थाने शब्द दिला, जागेबद्दल जो का झाला दंड तुम्हा तो माफ होईल. त्या अधिकारी जोशीप्रत समर्थाने दिली स्फूर्ती. चाललेल्या प्रकरणावरती शेरा त्यांनी मारिला, की हा दंड झालेला विनाकारण आहे भला. फंड गजानन संस्थेला परत द्यावा म्हणून. मी करून आलो चौकशी जाऊन त्या शेगावाशी. या घडलेल्या प्रकाराशी दंड होणे उचित नाही म्हणून तो माफ केला. ऐसा हुकम जेव्हा आला, तै हरी पाटलाला आनंद झाला विशेष. तो म्हणे समर्थांचे वाक्य ना खोटे व्हावयाचे. मजवरी किटाळ महाराजे येऊन गेले नुसते एक. त्यावेळी महाराजांनी भिऊ नकोस म्हणूनी, तुझ्या एकाही केसालागुनी धक्का न त्याचा बसेल. तेच खरे अखेर घडून आले साचार. तैसेच हाही प्रकार आज दिनी झालासे. समर्थ वाक्य खोटे झाले ऐसे कोणी न कधी ऐकले. असो शेगावीचे लागले लोक भजनी स्वामीच्या. आता नव्या जागेत आल्यावर जे काही घडले प्रकार म्हणजे समर्थांचे चमत्कार ते आता वर्णितो. मेहकराच्या सानिध्याला सवळ नामे ग्राम भला. त्या गावीचा एक आला गंगाभारती गोसावी. यास होता महारोग, कुजून गेले अवघे अंग. उरली न पडल्या वाचून भेग. जागा दोन्ही पायाला करपत बोटे झडून गेली. तनुप्रती चळली लाली. कानाच्या सुजल्या पाळी कंडू सुटला तनुला. म्हणून गंगाभारती त्या महारोगा त्रासला अति. समर्थांची ऐकून कीर्ती शेगावाशी पातला. श्रोते त्या गोसावाप्रती लोक आडवू लागले बहुत. तुला रक्तपित्ती आहे सत्य, तू न जावे दर्शना. महाराज दिसतील ऐशा ठायी, उभा न राहून दर्शन घेई. कधी न जवळ जाई त्याचे चरण धरावया. हा स्पर्शजन्य रोग फार, म्हणून वैद्य डॉक्टर सांगती याचा विचार तू आपल्या मनी करी. परी एके दिनी गंगाभारती चुकवून अवघ्या लोकाप्रती येता झाला सत्वरती प्रत्यक्ष दर्शन घेवया. डोई ठेवता पायावर समर्थांनी चापट थोर मारली त्याच्या डोक्यावर अति जोराने वेदहो. म्हणून तो उभा ठेला समर्थांशी न्याहाळू लागला. स्वामींनी त्याचे थोबाडाला दोन्ही करे झोडिले. फडफडा मारल्या मुखात आणिक वरती एक लाथ. खाकरुनी बेडक्याप्रत थुंकले त्याच्या तनुवरी. तोच त्याने मानिला समर्थांचा प्रसाद भला.
विळखा होता जो का पडला तयाचिया अंगावर. तो त्याने घेऊनी करी चोळून अवघ्या शरीरी. लाविता झाला मलमापरी आपले सर्व अंगास. तो प्रकार पाहता एक कुटाळ तेथे होता. तो गोसाव्याशी बोलता झाला पहा येणे रीती. आधीच शरीर नासले तुझे आहे बापा भले. त्यावरी त्याने टाकिले या अमंगळ विळख्याते. तो तू प्रसाद मानिला अवघ्या अंगाते चोळिला. जा लावूनी साबणाला धुवून टाके सत्वर. हे ऐसे वेडपीर विचारू लागिता भूमीवर. त्याशी अंधश्रद्धेशी नर साधू ऐसे मानती. त्याचा परिणाम ऐसा होते अविधी कृत्यास ऊत येतो. तो येता सहज जातो समाज रसातळाला. याचे तुझेच उदाहरण तू औषधी घेण्याचे सोडून आलास की रे धावून या वेड्यापिशापाशी. गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वता. म्हणे तुम्ही इथेच चुकता याचा करा विचार. अमंगळ साधूपाशी काही न राहते निश्चयेशी. कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंधी ना वसे कदा. तुम्हा दिसला विळखा तो हा प्रत्यक्ष मलम देखा. कस्तुरीच्या सारखा सुवास येतो या लागी. तुम्ही संशय असल्यावर पहा माझ्या अंगास हात लावणी खास. म्हणजे कडून येईल की. त्यात थुंकण्याचे नाव नाही औषधी अवघी औषधी आहे पाही. मी इतुका वेडा नाही विळख्यास मलम मानणारा. तुम्हा त्याचे संबंध नव्हता म्हणून विळखा दिसला तत्वता. समर्थांची योग्यता त्यानं मुळी जाणली. त्याने पाहण्याप्रउत्तर चला जाऊ एकवार स्नान केलेल्या जागेवर. वेडा आता करू नका. समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील त्या जागेशी. तेथल्या ओल्या मातीशी मी लावितो निजंगा. ऐसा संवाद तेथे झाला. दोघे गेले स्नानस्थळा. तो कुटाळ्याशी आला अनुभव गोसाव्यापरीस. मृत्तिका स्नानथलाची दोघांनीही घेतली साची. तो गोसाव्याच्या हाती बैसली औषधी होऊन. कुटाळ्याच्या हातात ओलीच माती आली खचित. दुर्गंधीही किंचित येत होती त्याला. तो प्रकार पाहताक्षणी कुटाळ घोटळला मनी. कुसंगत कल्पना सोडून शरण गेला समर्था. असो कोणी गोसाव्या ते जवळ बसू देत नव्हते. हा दूर बसून भजनाते करी स्वामीपुढे नित्य. आवाज गंगाभारतीचा पहाडी गोड साचा. अभ्यास होता गायनाचा त्या गंगाभारतीला. ऐसे 15 दिवस गेले. रोगाचे स्वरूप पालटले. लारीने ते सोडिले तयाच्या अंगाला. चापे झाले पूर्ववत. भेगा पतीच्या निवाल्या समस्त. दुर्गंधीचा मोडला त्वरित ठाव त्याचा श्रोतेहो. गोसाव्याचे ऐकुनी भजन होई संतुष्ट. समर्थ म्हणा प्रत्येक जीवाकारण गायन हे आवडते. बायको गंगाभारतीची अनुसया नावाची ती शेगावी आली साची नेव्या निजपतीला. संतोष भारती कुमार होता तिच्याबरोबर. येऊनी पतीस जोडले कर चला आता गावाते. तुमची व्याधी बरी झाली ती मी दृष्टी पाहिली. समर्थ साक्षात चंद्रमौळी आहेत हेच खरे असे. मुलगा तेच बोलला म्हणे बापा चला गावी चला. पुसून गजानन महाराजांना येथे राहणे पुरे झाले. गंगाभारती म्हणे त्यावरी, मला नका जोडू कर, आजपासून निशाचर मी तुमचा खचित नाही. ही अनाथाची माऊली स्वामी गजानन येथे बैसली. त्यांनी माझी उतरली धुंदी चापट मारुनी. राख लाविली अंगाप्रती आणि चित्त तुझे संसारात केलीस विटंबना बहुत या भगव्या वस्त्राची. ऐसे संकेते सांगले, थापटा मारून जागे केले. आता डोळे उघडले, संसाराचा संबंध नको. हे संतोष भारती कुमारा, तू तुझ्या आईस नेई घरा. येथे राहू नका जरा, सवर्ध जवळ करावे. हिचे जीवमान जोवर तोवरी तिची सेवा करी. ही तुझी माय खरी, हिला अंतर देऊ नको. मातोश्रीची करिता सेवा तो प्रिय होय वसुदेवा. पुंडलिकाचा ठेवावा इतिहास तो डोळ्यापुढे. मी येता सवदात पुन्हा रोग होईल पूर्ववत. म्हणून त्या आग्रहास तुम्ही न पडावे दोघेही. आजवरी तुमचा होतो, आता देवाकडे जातो. नरजन्माचा करून घेतो काहीतरी उपयोग. हा वाया गेला खरा, नराचा जन्म साजिरा. चुकेल चुकेल 84चा फेरा. ऐसे साच सांगतले. समर्थ कृपेने निश्चिती झाली मला ही उपरती. या परमार्थ खिरीत माती टाकू नका रे मोहाची. ऐसे सांगून कुटुंबाला मुलास सवळदला दिले धाडून राहिला आपण तसाच शेगावी. पदापदांतरे समर्थांची आवडीने म्हणावे साचे. त्यास कला गायनाची येत होती विविध हो. प्रत्यही तो अस्तमाना एक तारा घेऊन जाना. समर्थांच्या सानिध्याना बैसून भजन करत असे. एकूण त्याचे भजन इतराचे हर्षे मन. वस्तू अशीच आहे गाण रंजवणारी सर्वांते. हा गंगाभारती बरा झाला, रोगाचा पत्ता मोडला. मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने. असो एकदा पौषमाशी झामशिंगा आला शेगावाशी. बोलता झाला समर्थांशी, माझ्या गावास चला हो. मम भाच्याच्या गृहाला अडगावी नेण्याला मी आलो होतो आपणा तरी आपुल्या करार. ऐसा होता समर्था, मी नाही येत आता, नको करू आग्रह वृथा. पुढे मागे येईल त्याला दिवस झाले बहुत. चला आता मुनगावात, मी आता आहे आपला भक्त. माझी इच्छा पूर्ण करा मुनगावात माझे घरी काही दिवस राहा तरी. मी अवघी करुणी तयारी न्याया आलो आपणा. झामशिंगा बरोबर पुंडलिका गावी आले साधूवर. दर्शना लोटला नारी नर तो न आनंद वर्णावे. झामशिंगाने भंडारा घातला असे थोरसा खरा. मुनगाव झाले गोदातीरा दुसरे की हो पैठण. पैठणा माझी एकनाथ मुनगावी गजानन संत. भजनी दिंड्या आम्ही तो आल्या भजन करावया. आचारी लागले स्वयंपाका, अर्धा स्वयंपाक झाला नेका. तै महाराज बोलले देखा ऐसे झामशिंगाशी. झामशिंगा आज चतुर्दशी मुळीच आज रिक्त तेथे भोजनाच्या पंक्ती पौर्णिमेला होऊ दे. झामशिंग बोलला यावर स्वयंपाक झाला तयार. लोक जमले आहेत फार आपला प्रसाद घ्यावया. स्वामींनी केले बोलणे तुझे व्यावहारिक दृष्टीने योग्य परिधीन माने च्या जगदीश्वराला. झामशिंग हे अन्न न येईल उपयोगा कारण तुम्हा प्रपंचलिका लागून आपलेच व्हावे वाटते. पंक्ती बसल्या भोजना तो एकाएकी आकाश जाना भरून आले गर्जना होऊ लागली मेघांची. चमके वीज माथ्यावरी झंझावत सुटला भारी कडकडती कातरी लागली झाडे मोडावया. घटकेत पाणी पाणी झाले अन्न अवघे वाया गेले. मग झामशिंगाने विनविले महाराजांस रीती. आता महाराज उद्या तरी मुळी न व्हावे आजच्या परी. हिरमुशी होऊन बैसली खरी अवघी मंडळी गुरुराया. निवारा हा पर्जन्याला हा नव्हे पावसाळा अगातुक बेटा आला आमचा नाश करावया. आता पाऊस पडेल तरी शेतीचे होईल वाटोळे ते पहा सकळ. मग म्हणतील लोक ऐसे झामशिंगानं केले पुण्य हा भंडारा घालून ते भोवले आम्हा लागून वा खूप तरे पुण्याची. तै महाराज म्हणाले झामशिंगा ऐसे संचित होशी का गा तुला न उद्या देईल दगा हा पर्जन्य कधीही. आताच मी वारितो त्याशी. ऐसे बोलून आकाशी पाहू लागले पुण्यराशी तो आभाळ फाकले. मेघ क्षणात निघून गेले सर्व ठाई ऊन पडले ते एका क्षणात झाले अगाध सत्ता संतांची. दुसरे दिवशी पौर्णिमेला थोर भंडारा पुन्हा झाला तो नियम चालला अजून त्या मुनगावी. झामशिंगाने आपली इस्टेट सर्व अर्पण केली महाराजांच्या चरणी. भले त्या मुनगाव ग्रामात लोक त्या मुनगावात समर्थांचे झाले भक्त. पुंडलिक भोकरे म्हणून त्यात एक जवान पोर असे. ह्या उकरडा नामे एक कुणब्याचा पुत्र एकुलता एक साचा भक्त झाला गजाननाचा येन तारुण्य माझारी. हे उकरडा नाम वऱ्हाडात पोर नसले वाचत लोक नवस ठेवितात ऐसा प्रख्यात त्या प्रांती. ते पिटण्या तैलंगात केर पुंजा महाराष्ट्रात तैसा उकरडा वऱ्हाडात नाम ठेविती बालकाचे. हा वद्य पक्षाशी करावया वारीशी येत नियमी शेगावाशी. घेवा दर्शन समर्थांचे. जैसे का ते वारकरी वद्य पक्षा माझारी जाती इंद्रायणीच्या तीरी देहू आळंदी गावाला. तैसेच हा वऱ्हाडात वारी पक्ष पक्षात करी येऊनी शेगावात परमभाव भक्तीने. असो एकदा वऱ्हाडात लोक ग्रंथिक संदीपात बळावला अत्यंत.
गावाबाहेर पडले की. या तापात ऐसे होते. प्रथमतः थंडी वाजते, अंग ज्वराने तप्त होते, डोळे होते लाल भो आणि कोठेतरी खांद्यावरी ग्रंथी उठे सत्वरी. ती होता करी जोर वात तिच्या मागुणी. मग रोगी बळवतसे, शुद्धी न काही राहतसे, तलखी अंगास होतसे, बेशुद्ध होई क्षणक्षणा. पूर्वी हा रोग विपरीत नव्हता भारतखंडात, त्याचा वास युरोपात होत मोठ्या प्रमाणे. ती साथ इकडे आली, गावोगावी पसरली, त्याच्या प्रतिकार सोडून दिली लोकांनी घरदारे. त्या दुर्धर साथीची स्वारी आली पहा मुंडगावावरी. तो पुंडलिकाची वारी शेगावास निघाला. कसकस त्याला घरीच आली, त्वरित त्याने जुमानली. शेगावीची वाट धरली आपल्या पितासमवेत. येता 5 कोसावर शरीराशी भरला ज्वर. एक पाऊल भूमीवर तयाच्या टाकवेना. गाठ उठली बगलेत, हैराण झाला रस्त्यात. ऐसे पाहुणे पुढे तात पुछितात, का रे पुंडलिका ऐसे करीशी? पुंडलिक म्हणे बापाला, बापा मशी ताप आला, गोळा एक का केला, उठला आहे दवा. शक्ती सारी क्षीण झाली, आता मशीन चालवे मुळी. आता काय ही राहिली वारी, हाय रे दुर्दैवा. हे स्वामी दयाघना, वारीस खंड पडेना. दाव तुझ्या दिव्यचरणा, भक्तवत्सला कृपानिधी. वारी सांग झाल्यावरी मग येऊ दे खुशाल ज्वर. जरी सांडेल शरीर तरी न त्याची पर्वा मला. माझ्या पुण्य ठेवा हीच वारी, ती रक्षण आता करी. ही साथ झाली वैरी, नाश तिचा करावया ते. शरीर सामर्थ्य जोवर, परमार्थ घडे तोवर. बापही झाला चिंतातूर, ते मुलाशी पाहून स्थिती. तोही रडू लागला, एकुलता एक पुत्र मला देवाने दिला, नेई भला हा माझा वंशाचा. उकरडा म्हणे पुत्रास, गाडी घोडे बसावयास, आणू का या समयास तुला बाळा बसावया. पुंडलिक वदे तयावरी, झाली पाहिजे पायीच वारी. उठत बसत कसेतरी जाऊ लागला शेगावा. मध्येच मृत्यू आल्यास शव तरी तो शेगावात, नको करू शोकास हेच आता सांगणे. उठत बसत पुंडलिक आला, अति कष्ट शेगावाला. पाहुनी स्वामी समर्थांना घातले त्याने दंडवत. तो समर्थांशी माव केली, एका हाताने दाबिली, काख त्याने चापली अति जोर करुनिया. आणि केले मधुरोत्तर, पुंडलिका तुझे गंडांतर टळले आता तिळभर, चिंता त्याशी करू नको. तसेच महाराज वदले क्षणी, पुंडलिकाची गाठ जाणी गेली जागच्या जागी जिरुनी. ताप तोही उतरला. कंप अशक्ततेने राहिला ह्या कारणे. करी पुंडलिकाच्या मातेने आणिला नैवेद्य वाढून. घास त्या नैवेद्याचे समर्थ घेता दोन साचे, कापरे ते पुंडलिकाचे गेले बंद होऊनिया. पुंडलिक झाला पूर्वावत, अशक्ती राहिली किंचित. हे गुरुभक्तीचे फळ सत्य, उघडा डोळे अंधांनो. गुरु योग्य असल्यावरी वाया न जाई सेवा खरी. कामधेनू असल्या घरी का न इच्छा पुरतील. सांग करू वारीला पुंडलिक गेला मुणगावाला. हे जो चरित्र वाचे भला, त्याचे टळेल गंडांतर. संत चरित्र ना कहाणी, अनुभवाची खाण जाणे. मात्र विश्वास म्हणे संत कथेशी न यावा हो. श्री दासगण विरचित या हा श्री गजानन विजय नामग्रंथ सुखद भाविका प्रत हीच आहे मागणे. शुभ भवंतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.